बोला ज्येष्ठ.
जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
जय संविधान, जय महाराष्ट्र.
म्हणलं आपल्या कुटुंबात मुलगी जन्माला आल्याबद्दल Sangh Nayak News कडून आणि मित्र परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला. धन्यवाद, thank you.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिवसाच्या अवसर पर नाही का,
हो हो.
हे कसं होतं आई, कसं असतं जरा एक आता आपल्यात नाही तसं योगायोगाने भाग्य, पण आपणच महापुरुषांची विरासत तयार करायची आणि काय तारीख आहे ना लिहून ठेवा इतिहासात, एकतीस मे दोन हजार पंचवीस,
लावायचं का परत? नाही. होय ना.
तीनशे वर्ष पूर्ण झाले. तर आज महिला राष्ट्रपती झाल्या, आमदार खासदार झाल्या, कलेक्टर झाल्या.
हो.
आणि काहीतरी चांगला संकल्प करा मुलीला घडवण्याचा,
करू ना.
अधिकारी करा मुलीला, समाजाला न्याय देते होय.
करू करू. शंभर टक्के.
आता अन्याय त्याच्यावर रोज चालू आहे आपल्या. पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या हातून देखील चांगलं काम घडू द्या आणि मुलीला चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण, चांगलं महापुरुषांची विचारधारेने प्रेरित करा. चालते, धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय भीम.